मित्रांनो नमस्कार, तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनल भूमिपुत्र अक्षय काळेमध्ये. मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये बटाटा लागवड कशी करायची, बटाटा लागवडीसाठी कसे हवामान लागते, जमीन कशी लागते, कोणत्या हंगामात आपण बटाटा लागवड केली पाहिजे, बटाट्याचे कोणते वाण चांगले आहे, बटाट्याच्या बियाण्याचे प्रमाण किती घ्यायचे, याला खते कोणती द्यायची, यावर कोणते रोग येतात आणि त्यावर कोणते उपाय करायचे, अशी संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे मित्रांनो व्हिडिओ पूर्ण बघा आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मित्रो, जरा वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. बटाटा पिकाला कसे हवामान पाहिजे हे आपण सर्वप्रथम बघू. मित्रांनो, बटाटा पिकाला थंड हवामान त्या ठिकाणी लागते. थंड हवामानात बटाटा चांगला वाढला जातो. तसेच या पिकास सरासरी 16 ते 22 सेल्सिअस तापमान वाढीसाठी लागते. बटाटा पिकाच्या सुरुवातीच्या काळात 24 अंश सेल्सिअस तापमान पोषक असून बटाटे वाढीच्या काळात 20 अंश सेल्सिअस तापमान अनुकूल राहते. बटाटे पीक लागवडीच्या काळात उष्ण हवामान आणि बटाटे वाढण्याच्या वेळी थंड हवामान या पिकास पोषक मानले जाते. तसेच या पिकासाठी जमिनीचा सामू म्हणजेच pH 6 ते 8च्या दरम्यान असावा. हलक्या व मीडियम गाळाच्या जमिनीत बटाट्याची लागवड चांगल्या प्रकारे करता येते. जमीन भुसभुशीत, कसदार व उत्तम निचऱ्याची असावी. बटाटा लागवडीसाठी सुरुवातीला जमीन नांगरून घ्यावी. नंतर 15 ते 1 महिन्यानंतर जमीन उन्हात तापून द्यावी व जमीन समान रूपात आणण्यासाठी जमिनीत जेवढे जास्तीत जास्त कुजलेले शेणखत विस्कटून पूर्ण जमिनीत घ्यावेत. बटाटा लागवडीसाठी खरीप हंगामात जून जुलै महिन्यात लागवड करावी. रब्बी हंगामात ऑक्टोबर ते डिसेंबर महिन्यात लागवड करावी. मित्रांनो, आपण याचे वाण जर बघितले तर महाराष्ट्रातील सपाट विभागाकरिता रब्बी बटाटा पिकाच्या अधिक उत्पन्नाकरिता कुपरी सूर्या या वाणाची शिफारस करण्यात आलेली आहे. कुपरी सूर्या या वाणाची शिफारस करण्यात आलेली आहे. आणि चिप्स बनवण्यासाठी चिप्स सोना 1, चिप्स सोना 2 व चिप्स सोना 3 या जाती चांगल्या आहेत. तसेच कुपरी सिंदुरी हे एक बेस्ट वाण आहे. हे वाण साधारणपणे 120 ते 135 दिवसात तयार होते. या वाणाचा रंग तांबडा फिकट असून बटाटे मध्यम व गोल आकाराचे बनले जातात. हे वाण साठवण्यासाठी उत्तम आहे. याचे हेक्टरी उत्पादन जर आपण पाहिले तर याचे हेक्टरी उत्पादन 300 पर्यंत आपल्याला या ठिकाणी उत्पादन येते. त्यानंतर मित्रांनो, पुढचे जे वाण आहे ते म्हणजे कुपरी लवकर हे वाण. हे एक चांगल्या दर्जाचे वाण आहे, चांगले उत्पादन देणारे वाण आहे आणि लवकर येणारे हे वाण आहे. हे वाण साधारणपणे 65 ते 85 दिवसात तयार होते आणि याची लागवड दोन्ही हंगामात आपण करू शकतो. खरीप आणि रब्बी या दोन्ही हंगामात आपण याचे पीक घेऊ शकतो. या वाणाच्या बटाट्याचा पांढरा शुभ्र व आकर्षक असा रंग आहे व या वाणाचे बटाटे हे मोठे व साठवणुकीसाठी चांगले आहे असे वाण आहे.
या वाणाचे उत्पादन जर आपण पाहिले तर साधारणपणे 200 ते 250 क्विंटल प्रति हेक्टरी याचे उत्पादन आपल्याला या ठिकाणी मिळते. त्यानंतर मित्रांनो, पुढचे जे वाण आहे ते म्हणजे कुफरी चंद्रमुखी हे बटाटा वाण. साधारण 90 ते 100 दिवसात येणारे हे वाण आहे. या वाणाचे बटाटे लांबलचक व गोल, थोडेसे फिकट पांढरे रंगाचे असतात आणि साठवणुकीसाठी हे वाण चांगले वाण आहे. याचे सरासरी उत्पन्न जर आपण पाहिले तर 200 ते 250 क्विंटल प्रति हेक्टरी आपल्याला याचे सरासरी उत्पन्न या ठिकाणी मिळते. मित्रांनो, आता हे वाण लावायचे कशी आणि या बियाण्याचे प्रमाण घ्यायचे किती हे आपण बघू. मित्रांनो, बटाटा लागवडीसाठी हेक्टरी बियाणे जर आपण पाहिले तर 15 ते 20 क्विंटल प्रति हेक्टरी बियाणे या ठिकाणी आपल्याला लावावं लागेल. मित्रांनो, बटाट्याची लागवड करत असताना बटाट्याच्या आकारानुसार दोन ओळीतील अंतर 45 ते 60 सेंटीमीटर आणि दोन बटाट्यामधील अंतर 15 ते 20 सेंटीमीटर या ठिकाणी ठेवायचे आहे आणि ट्रॅक्टरच्या मदतीने सरी वरंब्या पद्धतीने लागवड करायची आहे. बटाटा लागवड झाल्यानंतर आंतरमशागतीमध्ये आपल्याला तण काढून घेणे, पिकातील खुरपणी करून घेणे, त्याचबरोबर पिकाच्या रोपांना भर देणे ह्या महत्त्वाची कामे आपल्याला या ठिकाणी करून घ्यायची आहे. त्याचबरोबर खताचा डोस देत असताना रोपांना मातीची भर त्या ठिकाणी द्यायची आहे. मित्रांनो, बटाट्यावर येणारे रोग आणि कीड जर आपण पाहिली तर बटाट्यावर मर रोग, करपा, खोक्या रोग, देठ कुडतरणारी अळी, मावा, तुडतुडे असे रोग बटाटा पिकावर मोठ्या प्रमाणावर येतात. या सर्व रोगांच्या आणि किडींच्या नियंत्रणासाठी आपल्याला वेळेवर फवारण्या घेणे, वेळेवर खत व्यवस्थापन करणे आणि वेळेवर पाणी देणे या गोष्टींकडे विशेष लक्ष द्यायचे आहे. मित्रांनो, आशा करतो की हा व्हिडिओ आणि दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदा आले असाल चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ इतर शेतकरी बांधवांसोबत शेअर करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया असेच एका नव्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद. जय जवान जय किसान.